नमस्कार, मी Sunil Mane. Sunil Mane Baagisoch या माझ्या नव्या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. कालच हा यूट्यूब चॅनल आपण लॉन्च केला आणि त्याचा पहिला व्हिडिओ म्हणून मी आज या Baagisoch नावामागची जी काही महापुरुषांची नावं आहेत, वेगळं काम केलेल्या व्यक्तींची नावं आहेत, त्यातलं पहिलं नाव भगवान बुद्धाचं, जो पहिला Baagisoch बी आहे, त्यांच्या संदर्भात बोलणार आहे. मी जो जगात वेगवेगळ्या देशांमध्ये प्रवास केला, भारतात प्रवास केला, हा फिजिकल म्हणजे जे व्यक्तिगत रूपात प्रवास केला, त्याचबरोबरीने वेगवेगळे विचार, तत्वज्ञान, लोकांची जी काही मांडण्याची पद्धत आहे त्या संदर्भातही आपला एक अभ्यासाचा किंवा चिंतनाचा, मननाचा आणि वेगळ्या दृष्टीने आपल्याकडं, जगाकडं पाहण्याचा एक प्रवास असतो. तो प्रवास बुद्धाच्या दिशेने, त्यांच्यासारख्या तत्वज्ञांच्या दिशेने, जी ही सगळी नावं Baagisochमध्ये आहेत त्यांच्या दिशेने आणि त्यांचं तत्वज्ञान काय आहे, आपण Baagisoch म्हणजे काय या दृष्टिकोनातून जेव्हा आपण विचार करतो, त्या दृष्टिकोनातून मी हा नावाचा जो काही इतिहास आहे किंवा त्याची जी काही रचना आहे ती सांगू इच्छितो. भगवान बुद्ध पृथ्वीतलावर जी काही महान तत्वज्ञ, ज्यांनी वेगळ्या संकल्पनांना जन्म दिला, मानवी संस्कृती, मानवी मूल्य, जीवन, वेगवेगळे एथिक्स, माणसाबरोबरच आजूबाजूचं पर्यावरण, सर्व प्राणीमात्र आणि ह्या संदर्भात जे जोडून ठेवणारे घटक आहेत त्याच्यावर विचार करून जी काही आपल्याला शक्य आहे ती उपाययोजना करणे, उपाय सांगणे, हे भगवान बुद्धांनी माझ्या दृष्टिकोनातून फार व्यापक पद्धतीने सांगितलं आणि ते त्यावेळेपासून आत्तापर्यंत जगण्यासाठी खूप प्रेरक, महत्त्वाचं आणि सर्व मानवी जीवनाला वेगळी दिशा देणार आहे. भारतासारख्या देशात भगवान बुद्धांच्या विचारांना शेकडो वर्ष विरोध झाला, पण नियतीचा महिमा असा असतो की जे विचार काळाला सुसंगत असतात ते चिरंतन राहतात, टिकतात, एवढंच नाही तर वाढतात. त्याचंच कारण आहे की विविध देशांमध्ये आजही बुद्धांच्या तत्वांवर, त्यांनी सांगितलेल्या मूल्यांवर मार्गक्रमणच नाही तर त्याची वाढ होते, विकास होतोय.
ओशो रजनीशांनी अतिशय वेगळ्या पातळीवर भगवान बुद्धाची तत्वमीमांसा केली, तत्व सांगितलीत. मला भगवान बुद्धांचं वैशिष्ट्य म्हणून जे मला चांगलं वाटतं, भावतं, की त्यांनी वादविवाद, चर्चा, दुःख निवारण या विषयांवर जी मतं मांडलीत ती आज आपण जगभरात बघतो. वेगवेगळ्या ठिकाणी युद्ध चालू आहेत, संघर्ष चालू आहेत, धर्म, जाती, भेद, त्याच्या संदर्भातले प्रांतांचे भेद, या सगळ्या विषयांवर जी काही आपल्या पुढच्या काळात आव्हानं जगाच्या समोर असणार आहेत त्याचं उत्तर बुद्धांनी फार वेगळ्या पातळ्यांवर सम्यक विचार कसा करायचा याची महती सांगून ठेवली. त्यांनी जे काही संघर्ष पाहिले त्याच्यावर उत्तरं शोधली. लोक बुद्धाचं जीवन सांगताना त्यांनी वृद्ध माणूस पाहिला, मृत्यू पाहिला आणि त्याच्यानुसार त्यांनी खूप काही गोष्टी, आजारी माणूस पाहिला आणि आपलं घरदार सोडलं, अशी जी काही भाकडकथा रचण्यात येते त्याच्याऐवजी त्यांनी जो पाण्यासाठीचा जो संघर्ष शाक्य आणि कोलियांमधला, ते ज्या शाक्य कुलातनं होते, राजपुत्र होते, त्यांनी जो संघर्ष पाहिला आणि ह्या संघर्षांची कारणं काय आहेत, काय म्हणून आपण हे सगळ्या गोष्टी करतो याचा विचार करताना त्यांनी जी काही मांडणी केली ती तत्वचिंतनात नाही आणि त्याच्यासाठी त्यांनी जी काही ध्यानधारणा केली, अनेक वर्ष तपश्चर्या केली, विचार केला आणि स्वतःचे ज्ञान मिळवण्यासाठी जो काही अतिशय वेगवेगळ्या विषयांवर, मुद्द्यांवर चर्चा करून उत्तरं शोधली आणि ती जगाला दिली. 40 वर्ष बुद्ध सतत काही ना काही गोष्टी, त्याच्यावरची चर्चा, मुद्दे, उत्तरं सांगत फिरत होते. या 40 वर्षाचं सार बुद्धांचं जगाला आजही 2560 एक वर्ष झाले असतील, 70 वर्ष झाले. या सगळ्या विषयांमधनं जगाला फार वेगळी अशी आध्यात्मिक मानसिक उंची बुद्धाच्या तत्वज्ञानातून मिळते. ती तथाकथित व्यवस्थेत जी व्यवस्था म्हणूनच समजली गेली, पण ती व्यवस्था नव्हती म्हणून मी तिला तथाकथित म्हणतो. वर्ग संघर्ष, जाती, धर्म याच्या संदर्भातले जे काही संघर्ष होते त्याच्यावर उत्तर शोधण्याचा बुद्धांनी प्रयत्न केला. हिंसेवर त्यावेळी प्राणी हत्या, माणसांसाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या वर्तणुकीच्या हिंसा या सगळ्या गोष्टींवर उत्तर शोधण्याचा बुद्धांनी प्रयत्न केला आणि ती सगळी उत्तरं काल सुसंगत आहेत. ती आत्ताही जेव्हा जिथं संघर्ष होतो बुद्धाचं तत्वज्ञान त्यासाठी काम येतं.
सरधोपट जे विचार करतात, या समस्यांवर विचार करून उपाय करायचा प्रयत्न करतात, त्या पद्धतीने उपाय होत नाहीत हे आपण सतत बघत असतो. बुद्धांनी जो विचार दिला तो Baagisoch या प्रकाराचा होता, कारण तो सरधोपट नव्हता. तथाकथित सिस्टीम चालवणारे, राज्य चालवणारे राजे, त्यांची जी मानसिकता आहे त्याला छेद देणारा विचार बुद्धांनी केला. म्हणून तो विचार Baagisoch या प्रकारात मोडणार आहे. तो जगाला वेगळी कलाटणी देतो, जगाला एक वेगळी शिस्त लावायचा प्रयत्न करतो आणि सर्व जग प्राणी मात्रांसह एक आहे हे सांगतो. म्हणून बुद्धाचं तत्वज्ञान, बुद्धाची व्यक्ती म्हणून, महापुरुष म्हणून आणि बुद्धत्व प्राप्त केलेल्या एका महनीय महामानवाची, अतिशय वेगळ्या उंचीवर गेलेल्या मानवाची, ज्यांना खूप कमी लोकांना हे आयुष्य त्या कष्टांनी ज्ञान मिळवल्यानंतर मिळतं, तशा प्रकारचं ज्ञान मिळवणारा बुद्ध, त्यांच्या ज्ञानाला, त्यांच्या विचार करण्याला एक माझं.